उद्योजक लड्डांच्या संपत्तीची टीप देणारा याला अटक केलेली आहे. आरोपी देवीदास शिंदेकडून दरोडेखोरांना टीप दिली गेली होती. दरोड्यामध्ये साडेपाच किलो सोनं आणि चाळीस किलो चांदी चोरीला गेली होती. दरम्यान ही टीप देणाऱ्या शिंदेला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
हा जो दरोड्याचा गुन्हा घडलेला होता त्याच्यामध्ये यापूर्वी आम्ही पाच आरोपी अटक केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये मूळ जी टीप दिली तर तिथपर्यंत आम्ही शेवटपर्यंत पोहोचण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. तर हे जे फिर्यादी आहेत संतोष लड्डा यांच्या घरी दरोडा पडला, त्यांच्याच कंपनीमध्ये काम काम करणारा एक बाळासाहेब इंगोले आहे, तर त्यानं ती माहिती बाहेर पुरवलेली आहे. याच्यामध्ये यापूर्वी सहा आरोपी अटक केले आहेत आणि आज हे जे आज निष्पन्न झाले आहेत त्यांच्या अटकेची प्रोसिजर सुरू आहे चार आरोपींची.
नेमकं प्रकरण काय पाहूयात. संभाजीनगरच्या वाळूजमध्ये उद्योजक संतोष लड्डांच्या घरी दरोडा पडला. या दरोड्यामध्ये साडेपाच किलो सोनं आणि बत्तीस किलो चांदी चोरट्यांनी लंपास केली. संशयित आरोपी अमोल खोतकरचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला. हा मृत्यू सुद्धा संशयास्पद होता, एन्काउंटर संशयास्पद होता. लड्डांच्या संपत्तीची टीप देणारा शिंदे याला अटक करण्यात आली आहे. आरोपी देवीदास शिंदेकडून दरोडेखोरांना टीप दिली गेली होती. पोलिसांनी आयकर विभागाला सहभागी करून न घेतल्यानं या प्रकरणी आता संशय व्यक्त होतोय. संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांची भूमिका संशयाच्या घेऱ्यात सापडली आहे.